हाय फ्रेंड, नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Anu Daily Life या चॅनलवरती. तर उन्हाळा आला आहे आणि लिंबू खूप सारे महागही होतात.
काय सांगते रे?
तर आपण आत्ता बाजारामधून लिंबू आणून आणि त्याचं लिंबू सिरप असं घरच्या घरी तयार करूया, वर्षभर टिकेल असं. तर चला मग आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
गरम हा कुठलं आहे.
तर इथे घेतले आहेत लिंबू घेतलेले आहेत.
ॲल्युमिनियममध्ये गरम काहीच नाही करायचं बरं.
तर इथे सात आठ असे लिंबू घेतलेले आहेत आणि ते लिंबू आपण असे कट करून त्यांचा रस काढून घेऊया अशा प्रकारे. तर इथे आपण आता रस तयार करूया. तर इथे बघू शकता इथे रस काढत आहोत.
आता इथे सर्व लिंबू कट करून झालेले आहेत
तर तुमच्याकडे जे एवढे लिंबू असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एवढे लिंबू भरपूर सारे घेतलेले होते.
आणि अशा प्रकारे आपण रससुद्धा काढून घेतलेला आहे.
त्यानंतर इथे मी दोन वाटे असा रस तयार केलेला आहे.
पूर्ण का नाही कापत लिंबू?
कापले इथे घेतलेला आहे आपण एक वाटे असं लिंबू रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण पाक तयार करणार आहोत. तर इथे आपण पाक तयार करायला ठेवलेला आहे
लिंबूच्या सालीचा वरती नेऊन ठेवू.
आणि पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर जर तुमच्याकडे दोन वाटी रस असेल तर तुम्ही दोन वाटीच पाणी घेऊ शकता पाक बनवण्यासाठी आणि चार वाटी साखर घ्यायला लागेल. तर इथे बघू शकता मी चार वाटी अशी साखर घेतलेली आहे मोजून. तर इथे आता पाणीसुद्धा उकळलेलं आहे. त्यानंतर आपण सर्व साखर यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे बघू शकता छानपैकी असा पाक तयार होत आलेला आहे. तर इथे आता आपल्याला हे साली काय फेकायच्या नाही लिंबूच्या. आता आपण हे कडक सुकवून आणि ह्याची पावडर तयार करून ठेवणार आहेत. तर भांड्यांसाठी आपण याची पावडर वापरू शकतोय. पाक इथे आपल्याला थोडं घट्टसरच करायचा आहे असं एक तारेसपर्यंत.
ए गीता, असे एक काम कर.
तर इथे पूर्णपणे आपला पाक आता तयार झालेला आहे अशा प्रकारे.
त्यानंतर हा पाक पूर्ण थंड झाल्यानंतर आपण लिंबूचा जो रस काढलेला आहे तो ॲड करणार आहोत. तर इथे आता हा पाक पूर्ण थंड झाल्यामुळे थोडा घट्टपणा वाटत आहे अशा प्रकारे. त्यानंतर जो आपण लिंबूचा रस काढून घेतला होता दोन वाटी, तर इथे मी एका ग्लासामध्ये घेतलेला आहे आणि ते आता चांगलं ढवळून घेणार आहोत आपण अशा प्रकारे. त्याने एक जीव करायचा आहे. तर आता हे सिरप इथं पूर्ण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण एखादी काचेची बॉटल किंवा अशी प्लास्टिकची जरी बॉटल असली तरीसुद्धा चालेल, तर त्यामध्ये आपण भरून आणि वर्षभर टिकेल असं फ्रीजमध्ये ठेवू शकतोय. जेव्हा कधीही तुम्हाला वाटेल त्यावेळेस आपण लिंबू पाणी करू शकतोय. तर अशा प्रकारे हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. इथे लिंबू सिरप तयार झालेला आहे आणि त्यानंतर इथे आपण एक घेतलेला आहे ग्लास आणि ग्लासमध्ये आपण दोन चमच असे घेऊया. तर दोन चमच असं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. अशा प्रकारे ढवळून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण सँडो मीठ घेतलेला आहे. सब्जासुद्धा याच्यामध्ये टाकायचा असतो, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी टेस्ट करून बघितलेले झाले आहे आणि खूप छान सुंदर असं तयार झालेलं आहे आपलं हे लिंबू सिरप. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.